नगरची लोकसभा निवडणूक यावेळी चुरशीची ठरली आहे. खासदार सुजय विखेंसमोर आमदार निलेश लंकेंनी मोठं आव्हान उभं केलंय. मतदानाच्या दिवशीही मत मिळवण्यासाठी दोन्हीकडून जोरदार प्रयत्न झाले, आरोप प्रत्यारोप झाले. पण आता मतदानानंतरही नगरमध्ये राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय. निलेश लंकेंनी एक व्हिडिओ ट्विट केला आणि नगरची निवडणूक पुन्हा चर्चेत आली आहे. लंकेंनी एक व्हिडिओ ट्विट करत ज्या ठिकाणी मतदान झालेले EVM machine ठेवले आहेत तिथे एक व्यक्ती आल्याचा व्हिडिओ पोस्ट केला. ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय की रक्षण व्यवस्था थोडे उठा, माणूस गोदामापर्यंत आलाय. काल रात्री आमच्या नगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाच्या EVM ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका इसमाने प्रवेश करत चक्क शटरपर्यंत जात CCTVमध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केला. माझ्या सहकार्याने तो लगेच हाणून पाडला. माझे सहकारी हा इसम पकडू शकतात, मग कोणतीही पूर्वसूचना न देताना गेलेल्या त्या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही? कुंपणच आता शेत खात आहे. लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण प्रशासन मात्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. निलेश लंकेंनी थेट व्हिडिओ दाखवत प्रशासनाला धारेवर धरलंय आणि ट्विट केलंय. त्यानंतर प्रशासनाकडून त्यावर प्रतिक्रिया देण्यात आली आहे. ही व्यक्ती CCTV पुरवठादार असल्याचं सांगण्यात आलंय. तसेच सुरक्षा रक्षक हे व्यवस्थित काम करत असल्याचंही प्रशासनाकडून म्हटलं गेलंय. त्यामुळे या प्रकरणाची नगरमध्ये चांगली चर्चा झाली. त्यानंतर पुन्हा निलेश लंकेंनी आणखीन एक व्हिडिओ ट्विट केला. त्यात त्यांनी म्हटलंय की सन्माननीय कलेक्टर साहेब, सप्रेम नमस्कार. तुम्ही दिलेल्या या घटनेच्या स्पष्टीकरणाला अनुसरून खास आपल्या अवलोकनार्थ हा दुसरा व्हिडिओ पोस्ट करत आहे. व्यवस्थित बघा. सदर व्यक्ती आत जाते, पण बंदोबस्तावर असलेल्या, थोडक्यात कर्तव्यावर असलेल्या पोलीस यंत्रणेलाच याची माहिती नाही. कोण आत गेले, कोण बाहेर आले याची त्यांना खबर नाही. सदर व्यक्ती CCTVची देखभाल दुरुस्ती करीत असल्याचा दावा केला जात आहे, पण त्या व्यक्तीला कोणता CCTV कोठे आहे याची माहिती नाही. आत जाणारी व्यक्ती एकटीच गेली, सोबत तर कोणीच दिसत नाही. मग त्याने कोणाचा बंदोबस्त घेतला होता हे सांगता येईल का? येथील त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्थेला ही व्यक्ती आत गेल्याचं माहीत नाही. केवळ तुमच्या तोंडी आदेशाने अशा प्रकारे तिथे कोणालाही कसलीही कल्पना न देता ती व्यक्ती शटरपर्यंत कशी काय जाऊ शकते? आणि जर विशेष पोलीस बंदोबस्तात गेली असेल तर त्याचे फुटेज तुम्ही जिल्हाधिकारी आहात म्हटल्यावर तुमच्याकडे सहज उपलब्ध होतील, ते सादर होतील का सांगा बरं, असं निलेश लंकेंनी आपल्या दुसऱ्या ट्विटमध्ये दुसरा व्हिडिओ दाखवत म्हटलंय.
हे आम्हाला मान्य नाहीये. हे ऍक्च्युली यांना कोणाला पण मान्य नाही, यांना कोणाला माहित पण नाहीये. तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे आतमध्ये काय केलं? तुमच्या संघ एका व्यक्तीचं काही करायचं असेल तर तिथं आर्मीचा माणूस सोबत पाहिजे, या सांगितलं ना साहेबांनी. तर तिथं माणूस पण नाही तुमच्या संघ ते व्हिडिओ शूटिंग मध्ये. मग तुम्ही परस्पर आता मग हे लोक काय,
तुम्ही साहेब
ऐक ना,
मला काय म्हणायचं,
आपण जाऊन मेसेज टाका,
ऐक ना, कलेक्टर सरांना मेसेज करून एक मिनिट,
हे लोक काय मग खुर्चीवर बसले आहेत का साहेब?
मेसेज टाका आणि नंतर ऐका ना लंके पाटील, ऐका ना.
एक मिनिट ऐका ना. मेन विषय तो विषय ते ना स्क्रीनवर काय आलंय की ना दोन एकाच ठिकाणचे कॅमेरे आहेत.
लंके पाटील, ऐका, तुमचं काय आपल्या ऍप्लिकेशन जर असेल ना, साहेब येणार आहेत आता.
आता ना.
हा,
आणि साहेब ऐका ना, ही शूटिंग एक द्या आणि आमच्या ज्या रूम मध्ये कॅमेरा लावला तुम्ही इकडं, त्या रूमच्या कॅमेऱ्याचा आम्हाला, आम्ही काय बसलोय खुर्च्यावरती वाकडे का सरळ ते बघण्यापेक्षा आम्हाला इकडचे एक ऍडिशनल द्या ना.
तिथे एक कॅमेरा लावा ऑपरेटर मध्ये.
इकडचं एक ॲडिशनल द्या ना आम्हाला फ्रंटचा.
तिथं आम्हाला तुम्ही, आम्हीच कसं बसलोय हे दाखवण्यासाठी
या याच्यामध्ये.
आमचेच बसलेले, आम्हाला कॅमेरा दाखवू द्या.
तिथं दिलंय आम्हाला.
तर अशा प्रकारे निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांनी थेट EVM ठेवलेत तिथे जाऊन या प्रकरणाचा जाब विचारला आणि दुसऱ्या CCTV फुटेजची मागणी केली. त्यामुळे आता बारामतीनंतर नगरमध्ये देखील EVM machine सुरक्षित नसल्याचा आरोप करण्यात आलाय आणि त्यावरून राजकारण पेटलंय. या व्हिडिओविषयी, निलेश लंकेंनी केलेल्या आरोपाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.